Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हां, सेटिंग भरपूर झालं.
आणि काय फायदा झाला आपल्याला? सेटिंग भरपूर झालं. हां,
रामा ॲग्रोटेकचं निमकरंज
जे आपण तेल्या, डांबऱ्या, खरड्या, फळकुपा सगळं वापरलं, बरोबर.
डांबऱ्या सगळ्याला वापरलं. अख्ख्या मार्केट पंढरपूर मार्केटला हायेस्ट रेट आपल्याच मालाला भेटला. आणि ज्यांनी ज्यांनी निमकरंज फवारलं त्यांचा तेले आलेला सुद्धा कंट्रोल झाला निमकरंजमुळे.
नमस्कार, Rama Agrotech बारामती भारतातली जैविक क्षेत्रातली कंपनी द्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख, साई ॲग्रो कुर्डवाडी. मी आज आलो आहे माझे बळीराजा मित्र संदीप लोंढे पाटील, मुक्काम पोस्ट चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. ह्या अगोदर आपण भाग 1 मध्ये बघितलं डाळिंबाची सेटिंग. शिवाय आपण बघतोय आता 100 सेटिंग आहे. पण पाटील साहेब, मला एक विचारत होतं, आपल्या कशी होती, आता हा आपला पार्ट 2 आहे. ह्या बघता आपण मालाची साईज, शायनिंग, चमक, आता ह्याचा फरक कसा पडला ते ऐकूयात त्यांच्याकडून. नमस्कार पाटील साहेब, तुम्ही सुरुवातीपासून आपलं रामाडे औषध, बरोबर?
नमस्कार साहेब. Rama Agrotech वापरलं,
आपण ह्याच्या अगोदर एक शूट घेतली, त्या शूटमध्ये आपल्याला दाखवलं मालाचं सेटिंग दाखवलं, बरोबर?
सेटिंग दाखवलं. हां, बाय समृद्धी.
आपण त्यावेळेस काय वापरलं त्यासाठी आपण हे बायोस, बरोबर? आणि काय फायदा झाला आपल्याला?
हां, सेटिंग भरपूर झालं.
सेटिंग भरपूर झालं. हां, शिवाय आता बघतो आपण वातावरण ह्या वर्षी पर्जन्यमान पाऊस भरपूर झाला आहे. आपल्या गावातल्या, तुमच्या गावाला जवळजवळ 90% बागा फेल आहेत बाकीच्या.
फेल आहेत.
हां, फेल आहेत का नाही?
हां, फेल आहेत.
आपल्या बागाला आपण झाकले का?
नाही नाही,
कागद लावलाय का? आता बघा बाकीच्या लोकांच्या बागा झाकल्यात तरी काय त्या फेल आहे त्या.
फेल आहे त्या.
पण महत्त्वाचं मला सांगा, तुमच्या बागावर तेल कुठं आला गो?
नाही आला.
का आला नाही? काय केलं आपण?
निमकरंज नाव रामा ॲग्रोटेकचं निमकरंज
काय केलं आपण? जे आपण तेल्या, डांबऱ्या, खरड्या, फळकुपा सगळं वापरलं, बरोबर?
डांबऱ्या सगळ्याला वापरलं.
आता बाकीच्या तुमच्या शेजारी बागा आहेत त्या, त्यांच्या बागात काय अवस्था झाली?
पूर्ण बागा फेल आहे त्या सगळ्या बागावर डांबऱ्या तेल्या आलेला आहे. त्यामुळं खर्च भरपूर होऊन तेवढं उत्पन्न पण निघलेलं नाही, खर्चसुद्धा निघलेला नाही त्यांचा.
त्यांचा खर्च भरपूर झाला शिवाय. आता तुम्ही आता दोन तोडं केलं, बरोबर? मार्केटला तुम्ही दोन वेळा माल घेऊन गेलाय.
हां, दोन वेळा मी माल घेऊन गेलो.
आपला हायेस्ट रेट काय भेटला बरं मार्केटला आपला?
मला हायेस्ट रेट 175 भेटला. अख्ख्या मार्केट पंढरपूर मार्केटला हायेस्ट रेट आपल्याच मालाला भेटला.
का बरं, का भेटला? काय काय कारण त्याला?
आपल्या मालाला एक नंबर शायनिंग आणि कलर आलेला आहे, त्यामुळं साईज मालाला फुगवण साईज आणि कलर एक नंबर असल्यामुळं आपल्या मालाला सगळ्यात हायेस्ट रेट भेटला.
त्याला कारण काय आपलं हे बायोसृष्टी आणि साईजर, ह्यामुळे काय झालं आपल्या मालाला आपल्या साईज, कलर. आता बाकीचे तुमच्याबरोबर बाकीचे माल बागा माल होते त्यांना रेट होत होता का असा? मला शायनिंग चमक होती का अशी?
नाही नाही,
महत्त्वाचं तुम्हाला तुम्ही सांगितलं मला मध्ये व्यापारी मला फोन करतो साहेब की माल घेऊन या तुम्ही, बरोबर?
माल घेऊन या. मला आडतेवाली फोन करते ती स्वतः दोन दोन वेळा दिवसात दोन की माल काढा साहेब, माल काढा म्हणून.
हां, का बरं, का आपल्या मालाला काय
काय आपल्या मालाला एक नंबर शायनिंग आणि फुगवण असल्यामुळे क्वालिटी आहे, त्यामुळं.
क्वालिटी? आपला आता हा बाहेर पाहिला बरोबर, झाड किती टोल आपली?
हां, 290 झाड आहे ती.
290. आपला जो साधारण किती माल गेला आता आपला आतापर्यंत?
आतापर्यंत आपला 2 टन माल मी काढलेला आहे,
म्हणजे 290 2 टन गेला. आपण बघतो अजून माल आपल्या बागेवर भरपूर आहे, साधारण 1-1.5 टन माल आपला अजून निघू शकतोय.
भरपूर आहे, निघू शकतो. अजून 1.5 टन माल निघू शकतो आपल्या बागावर कसाही.
आता तुम्ही जे आता बळीराजा बघतायत त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता रामाच्या औषधाबद्दल?
नमस्कार मित्रांनो, आपल्याला मी Rama Agrotechचे निमकरंज हे तेलासाठी वापरलेला एक नंबर रिझल्ट आहे. त्यामुळं तुम्ही हे निमकरंज तेलासाठी वापरलं तरी काही हरकत नाही. आमच्या गावात जवळजवळ 90% बागा फेल गेलेल्या आहेत, त्यांनी केवळ निमकरंज न फवारल्यामुळे बाकी आणि ज्यांनी ज्यांनी निमकरंज फवारलं त्यांचा तेले आलेला सुद्धा कंट्रोल झाला निमकरंजमुळे. त्यामुळं मी सांगतो की निमकरंज हे तेलासाठी एकमेव पर्याय आहे. परत मी रामा ॲग्रोटेकचं गटमुटे प्रोडक्ट वापरलं आहे. मी हे आळीसाठी, डंकमाशीसाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी हे औषध वापरलेलं आहे. मी साईजसाठी रामा ॲग्रोटेकचं सायझर 99 999 आणि बायोसृष्टी हे प्रोडक्ट वापरले.
साईजसाठी
तरी मी ही सोडायच्या आधी चिकटपट्टीचा प्रयोग केला होता. ही सोडल्यावर मला तरी 1-1.5 बोटाचा फरक जाणवला त्या 4-5 दिवसात. त्यामुळे मी फुगवणीसाठी Rama Agrotech सायझर 999 आणि बायोसृष्टी वापरली. फुगवणी अतिशय उत्कृष्ट झालेली आहे, त्यामुळं बायोसृष्टी आणि सायझर एक नंबर रिझल्ट आहे. मी Rama Agrotechचे प्रोडक्ट हे जैविक म्हणून वापरले. मी कुठलाही रासायनिक फवारणी न करता किंवा न खालनं ड्रीपद्वारे न सोडता फुगवण केली किंवा माल सेटिंग केला. त्यामुळं मला एक आनंद आहे की मार्केटला माल न्यायला कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता आपण हे माल हार्वेस्टिंग केला आहे. एक समाधान आहे की लोकांना एक आरोग्यदायी फळ देऊ शकलो, विना केमिकल देऊ शकलो, त्यामुळं समाधान आहे.
की लोकांना मी विषमुक्त विना केमिकल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सुरुवातीपासून जर रामाच्या प्रोडक्टचा वापर केला, मग सेटिंग असेल, फुगवण अवस्था असेल, मालाला कलर असेल, शायनिंग असेल, चमक असेल, हे 100% सक्सेस फक्त रामाच्या प्रोडक्टमुळे. आजच्या वातावरणामध्ये बागा सगळ्या फेल आहेत, फक्त आणि फक्त रामा ॲग्रोच्या बागा सक्सेस आहेत. त्या जर विचार केला तर ह्या माढा तालुक्यामध्ये जवळजवळ 500-450 एकर, 4,500 एकर क्षेत्र आहे डाळिंबाचं. त्यातलं तब्बल रामा ॲग्रोटेकचे साई ॲग्रो क्रोडेच्या माध्यमातून माढा तालुक्यामध्ये 150 बागा आपण सक्सेस केल्या फक्त रामा ॲग्रोच्या प्रोडक्टवरती. तुम्हाला जर ह्या बागा बघायच्या असतील तर रामा ॲग्रोटेकचा आपला ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही आपल्या भागातल्या बागा बघू शकता व भविष्यात तुमच्या बागा तुम्ही रामा ॲग्रोच्या प्रोडक्टवर सक्सेस करू शकता. शिवाय खर्च कमी, उत्पन्न जादा, हे 100% सक्सेस होऊ शकतं. आमचं म्हणणं आहे, नाद केला पण वाया नाही गेला, हे 100% आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून सक्सेस करून दाखवलेलं आहे. पाटील साहेब, आता आम्ही म्हणतो नाद केला पण वाया नाही, तुमचं वाया गेलं का पाटील साहेब? काय कमी खर्चामध्ये आज जर मार्केटला तुम्ही गोण्या नाही गेला तर 5,000 6,000 खाली गुणी येत नाही, पण कमी खर्चामध्ये आपण नंबर 1 क्वालिटी माल काढला.
नाही नाही 6000
तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी, मालाची साईज, मालाची कलर, मालाची शायनिंग, हे सगळं शक्य झालं Rama Agrotechच्या ह्या प्रोडक्टमुळं. पाटील साहेब, तुम्ही Rama Agrotech product पहिल्यापासून जसं सांगलं तसं फवारण्या केल्या, तुम्ही त्याचा म्हणजे वापर चांगल्या प्रकारे केला, तुम्ही सक्सेस झाला. शिवाय तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुम्ही असंच आयुष्यभर प्रोडक्ट वापरत राहावा, म्हणजे बागशेमध्ये सक्सेस होणारच आहे. त्याबद्दल धन्यवाद. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.